होय होय, तो आल्यापासून आमचं सगळं चांगलं झालंय, पण एक तेजच वाईट झालं. तेच लय मनाला लागतंय आमच्या कायम. मनाला धाकधूक राहते सारखी. आणि ह्यो बैल होता तेव्हा धाकधूक नव्हती ना मनाला.
तरी बी तीन पायावर पळाला होता.
तीन पायावर पळाला होता, पूर्ण निकाल रेषा सपोजतो ते खाली टेक.
असे नक्की टेकवतच नाही.
नाही टेकवत ती, नक्कीच टेकवत नाही खाली सप्पई. आता 2 वर्ष पळाला बैल हो. मग 2 वर्षात तरी एक 50-55 गुलाल झाली. आणि बघ खाद्य आलंय, उठून उभा राहा.
चांगल्या वळूची पैदास आहे होय.
हा, आजकाल लई जणांची म्हणजे अपेक्षा आहे की समीर भैया कशा नक्क्या करतात बघायचंय त्यांना.
समीर भैय्या पत्रिवाले यांच्या माणिकला भेटायला आलोय. समीर भैया, ये आता हो, चालवायला हे काय?
नाही, चालवत नाही त्याला. थोडा धुयालासाठी बाहेर काढतो की.
हां.
जास्त चालत नाही, पाय दुखतोय त्यामुळे थांबतो देऊ चालताना.
असं का?
हा.
असं चालवायचं म्हटलं तर नाही हा?
हा, नाही, लंगडत लंगडत जातो, जरा बाहेर जातो थोडा, एक कासरावर जातो. धुवून आत बांधला की मग परत काढत जाणार त्याला.
साईडला गादी बांधली ते भिंत लागू नये म्हणून.
हा, भिंत लागून येऊन बांधली गादी. हो.
किती दाती हो आता?
आता सप्लाय जाता.
मग उभा असा राहतो?
राहतो की, त्याचा ते उभा राहतो, बसतो.
नाही ना, त्याची काय अडचण नाही.
नाही ना, त्याची काय अडचण.
पाय वरच धरणार?
पाय वर धरतो. बसताना नॉर्मल टेकतो, उठताना जरा टेकून उठतो, तेवढंच.
हा.
त्याच्या मनातच भीती बसली हो.
असं ना?
हा.
खाली बसता का त्याच्या? बाई, खरेदी कोणीकडची काय?
ही खरेदी रिठे धरणमधली.
काय किमतीची?
1,70,000 रुपये घेतला होता.
आदत?
नाही, दुसरा होता तो.
दुसरा होता.
होय.
मग त्याच्या आधी, घ्यायच्या आधी किती फायनल होतं काय?
घ्यायच्या आधी काय एक दोन फायनल झालती त्या मालकाकडं.
दोनच?
दोन फायनल झालती, 3 नंबर 4 नंबरच्या दोन फायनल झालते.
आणि तुमच्याकडे आल्या?
आमच्याकडे आले काय बऱ्याच फायनल झाल्या, मोजा येत नाही एवढे फायनल झाले. आहे शिस्तीत.
भैया, माणिकला खिलारगावची बॅग आणली.
बॅग आता घेतलीच पाहिजे की, माणिकला घालायची बॅग ती आपल्या.
माझ्यातर्फे.
हा.
हा, माझ्यातर्फे माणिकला बॅग आहे. बरेच दिवस मी डोक्यात होतं की माणिकला एक बॅग नेऊन द्यायची, कारण माझ्या म्हणजे देखना बैल म्हणजे मला एक नाही अशी देखणी जातीतली बैल लय आवडतात.
हा. हा.
तसं
मला खिलार बैल आवडते ती.
त्यामुळे नाही ह्याच्याकडे थोडं जास्त आकर्षण माझं. आणि आज योग आला बघा त्याचा.
किती दिवसांनी, एक वर्षांनी योग आला असेल.
<laughs> आज योग आला तो. आणि म्हणले हे खुराक खात नाही म्हणले तू, कोणतरी म्हणलं.
हा.
मग म्हणलं द्यायलाच लागतोय मग.
आपलं खोराक जे बैल खात नाहीत ते बी खातात.
आता ठेवून बघणार की संध्याकाळी त्याला लगेच. माणिक बघ खाद्य आलंय, उठून उभा राहा.
देख ना किती आहे.
देखना लय तो, म्हणजे आम्हाला तो बैल आहे असं वाटतच नाही, घरचा माणूस असल्यागतच आहे आमचा हो.
है ना.
होय होय, तो आल्यापासून आमचं सगळं चांगलं झालंय, पण एक तेजच वाईट झालं, तेच लय मनाला लागतंय आमच्या कायम.
हे कशामुळे झालं काय?
काय पळताना अचानकच पायवर धरला त्यानं.
हां.
पळताना काय झालं, अचानकच पायवर धरला, ते काय समजूनच आलं नाही कसा काय फ्रॅक्चर झाला बैल.
हां.
ती दगडावरून पाय स्लिप झालेला दिसतोय तो लाईव्ह मध्ये व्हिडिओच्या कॅमेऱ्यात, पण शक्यतो तसं व्हायला नाही पाहिजे होतं, पण काय आता नशिबा पुढं काय चालतं.
हां. हां. म्हणजे पळताना दगडाव पाय सटकला.
हा सटाकला, त्यामुळे जास्त प्रमाणापेक्षा जास्त मागं पाय जरा ताणला असं माझा अंदाज आहे, त्यामुळे त्याचा हाड क्रॅक झाला नॉर्मल. त्यात तीन पायावर पळाला होता पूर्ण, निकाल रेषा सपोजतोवर, निकाल संपल्यावर पुढे जाऊन उभा राहिला, तीन पायावर उभा राहिला होता.
तरी बी तीन पायावर पळाला होता. ह्याचं किती गुलाल तुमच्याकडं
आमच्याकडं आता 2 वर्ष पळाला बैल हो, मग 2 वर्षात तरी एक 50-55 गुलाल झाली.
झाला?
झालं. कुठल्या मैदानात गेलंय आणि नाराज केलं असं काय नाही, गुलालात गाडी आहेच.
हायचा.
हाय हाय, गुलाला गाडी होती काय.
मुंबईत गेला का हो?
मुंबईत गेला होता की 3 वेळा पळाला मुंबईला.
मग काय झालं तीन वेळा?
3 वेळातल्या 2 शर्ती जिंकल्या, एक वेळा गाडीनं मार खाल्ला होता, पब्लिकमुळे घोटाळा झाला होता एक वेळा, बकासूर माणिकराव होता.
किती दाते असताना हे झालं हो?
4 दाते असताना झाले पायाला लागले, म्हणजे 1 वर्ष झालं आता बघा पायाला लागून त्याच्या.
लागलं. एक वर्ष बसून आहे असा, असा बसून आहे.
हा 1 वर्ष होऊन गेलं. होय होय,
ह्याला मागणी पण भरपूर झाली होती ना.
मागणी भरपूर झाली होती, पण आपला काही द्यायचाच नव्हता. म्हणजे बैलाला पायाला लागायच्या आधी एक 15 दिवस मागणी झाली होती, मग काय नाव घेत नाही त्यांचं, पण तिने सांगितलं होतं मला 45 लाख रुपये देतो बैल द्या विकत म्हणून मला. तुम्ही म्हणलं नाही विकायचा बैल म्हणून. त्याच्या आशीर्वादानं चाललंय आपलं चांगलं.
पायगुण त्याचा.
हा त्याचा पाय घेऊन तो आल्यापासून काय म्हणजे चांगलंच आहे आमचं, सगळं व्यवस्थित झालंय. पण त्याला दुखापत झाल्यामुळे जरा ते वाईट वाटतोय लय.
मन नाराज होत आहे.
मन नाराज होतंय. म्हणजे कसं होतं, नाराज जातो उरपीन आम्ही, पण तिची आठवण मागली आली की मग आणि वाईट वाटतंय, म्हणजे फिलिंग्स बदलतात लगेच मैदानात जरी असलो तरी.
हां. हे दोघात नाव बैल हा.
हा हे दोघात म्हणजे आमचा एक मित्र आहे ना, इंजिनियर राहुल साळुंके पेठ, ती आणि आम्ही दोघात होईल. म्हणजे असं कधी तो बी माझा मित्र आहे का नाही, असं बैल दोघात आहे किंवा असं काय कधी नाहीच आमचं.
हां.
आमची दोस्तीच वेगळी आहे, भावापेक्षा दोस्ती वेगळी आहे आमची.
त्याला आजारी पडल्यावर किती खर्च झाला असं?
आतापर्यंत?
हां.
आतापर्यंत 2-2.5 लाख रुपये झाला असेल.
झाला. मग आता काय ट्रीटमेंट आहे का नाही काय?
ट्रीटमेंट म्हणजे आता काय झालं, बरेच डॉक्टर करून बघितलं, पण डॉक्टर लोकांच्याकडनंच काय रिस्पॉन्स येत नाही.
हां.
येत्या ट्रीटमेंट करतात, सांगतात 8 दिवस, 10 दिवस, 15 दिवस. आणि ॲक्च्युली त्यांची पण काही चुकी नाही. नंतर बैलानंच पायाची भीती खाल्ली, त्यामुळे बैलच पाय खाली सोडत नाही, पाय वरच धरतोय बैल. ती करतात योग्य ट्रीटमेंट, पण पाय खाली सोडत नसल्यामुळे त्यांचं पण काय चालू ना पुढची प्रोसेस.
नेमकं कुठं फ्रॅक्चर आहे हो?
उजव्या पायाला फ्रॅक्चर आहे. कुठं?
मग आता जिथं बसलाय ते. हां.
इथं फ्रॅक्चर. काय झालं?
कुठं हो नेमकं?
इथं, इथं.
तिथं का?
हा, इथं फ्रॅक्चर झालं होतं. त्यात हाडबीड भरून आलेलं दिसतंय. डॉक्टरनी पण चेक केल्यावर म्हणजे हाड भरून आले, एक्सरे काढला होता.
हां हां.
हाडबीड भरून आले होते डॉक्टरांचं म्हणणं आहे, पण त्याला नेमका काय फॉल्ट आहे हे समजणं झालाय.
त्यामुळे ते आता खाली म्हणजे सरळ होणारच नाही का?
हा, सरळ होणार नाही असं डॉक्टरांचं मत आहे. पाय तो खाली घेतच नाही ना इकडं.
हां.
ते खाली टेक.
असे नक्की टेकवतच नाही.
नाही टेकवत, ती नक्कीच टेकवत नाही खाली सप्पई.
ह्याला खुराक चारायला लागतो?
पहिला पळत होता तेव्हा चारायला लागायचा.
हां.
आणि आता थोडं थोडं खातो, पण तरी पण नाही, शक्यतो म्हणजे जास्त प्रमाणात खात नाही. मग 2-3 गोळ चारायला लागते. आता या खाद्यानं बघू की खिलार खाऊच्या.
खाणार की. आणि रिझल्ट काय येतोय ना मग नक्की सांगा मला.
100% सांगणार, रिझल्ट येणार. तू एवढं मन मोकळ्यानंतर खाद्य पाहायला दिलंय तुम्ही, त्या रिझल्ट येणार 100%. ही अशी अवस्था झाली आहे वाघाची. पळत होता तेव्हा काय भीती नव्हती.
हां.
आदल्या दिवशी धुतला की उद्या सकाळी 100% गुलाली फिक्स आहे मैदानात. भले काय सगळी जिकायला आलेली असती ती, कवचित गाडी मार खायची, पण 99% असं वाटत नव्हतं की गाडीनं गुलाल घेतलेला नाही मैदानात, गुलाल घ्यायचीच गाडीनं. माणिक असला पळायला.
हे कुठल्या खांदी पळायचा काय हो?
दोन्ही खांदी पळायचा, डावा उजवा दोन्ही खांदी पब्लिकवर पळायचा.
जसं सिच्युएशननुसार झोपायचं.
हा, पब्लिकवर गाडी आली की ह्याला बाहेरच टाकायचं. काय कडून असला की चांगला पळायचा माणसं, मग ह्याला टाकायचं कडून आणि पायऱ्यातला बैल टाकायचा आत.
ह्या ढाली ह्याच्यात काय?
ह्या डाली ह्याच्यात आहे त्या अजून 2 खोल्या भरली त्या.
हां.
डाली थोडे एक साहेबांच्या हॉलमध्ये पण लावलेली आहे त्या.
हां.
आणि नंतर आपल्या इस्लामाबाद पण ढाली भरपूर आहे. माणिकच्या
सगळ्यात मोठं मैदान कुठलं हो मग?
माणिकचं मोठं म्हणजे एक नंबर केलेलं का आपलं कसं?
हा. हा, एक नंबर, मोठं एक नंबर.
मोठं एक नंबर म्हणल्यावर दुसऱ्या बैलाचं मैदान पेडगावला जातं, तिथे एक नंबर झाला होता.
हां.
आणि नंतर जी एक नंबर केलं त्यानं सलग तीन एक नंबर केली लगेच. 8 दिवसात तीन वेळा पळवला, तीन तीन फिर.
हां.
पहिले केलं विंग्स एक नंबर जेवण ड्रायव्हरच्या सुंदरभर.
हां.
आणि दुसरं केलं मासुरण्याला पकाना बाजी बरोबर जायच्या. आणि तिसरं केलं वाठारचं एक नंबर उगलीवाडीच्या तेजाबरोबर. सलग तीन.
एका आठवड्यात तीन एक नंबर.
एका आठवड्यात तीन वेळा पळायचं. कुठल्या म्हणजे कुठं मैदानाला जायचं त्यानं बाकी ठेवलं नव्हतं. कुठं बारामती, माळशिरस, इंदापूर, पुण्यात कुठं जाईल तिकडे बैल असायचंच पळायला.
हां.
मुंबईला पोरांची त्यानं काय हाऊस करायची ठेवली नाही. पोरं म्हणजे हाऊसच केली बैलांना आपली.
फक्त जातीवंत बैल होता, जास्त वर्ष पळाला असता.
हा.
त्या नशिबात नव्हता.
नशिबात नव्हतं. त्याला असं एवढी दुखापत व्हायला नाही पाहिजे. थोडंफार लागलं असतं तर काय वाटलं असतं, पळायला नसतं तरी चाललं असतं, पण असं व्हायला नाही पाहिजे त्या पायाला.
हां. हां, मग त्याला त्रास व्हाय नाही पाहिजे होता.
हा, त्याला त्रास झाला ते लय जीवाला लागते आमच्या. उठताना बसताना वाईट वाटतं लई.
हां.
असा उभा राहिला ही काय नाही वाटत, पण बसायला लागला की उठायला लागला की जरा दुखत असणार आहे पायाला त्याच्या जास्त.
डोळ्यात पाणी येत असेल.
हा, मग ह्याच्या टायमाला लई रडलोय मी. जेव्हा पायाला ते लागलं ना, दुखापत झाली ना, तेव्हा त्या मैदानापासून जी घरापर्यंत रडतच आलो.
हां.
नादा शेवटच झाला म्हणलं आपला. त्याला लागलं तिथं संपलं म्हणलं आपलं, नादच संपला असं वाटलं. आणि तेव्हापासून एवढा काही मूड नाही. आणि आता हाही बैल पण पळती ती, पण कशी हो, असं नाही.
हां.
ह्या बैलाचं काम कसं होतं, ठाम होतं ना. कुठली कड येऊन दे, काय होऊन दे, पायरा कमजोर असून दे, गुलाल घेत होता बैल.
हां.
आताच्या बैलांनी पहिलं चांगलं करून पण गाडी बसना फायनलला. सीमेलाच मार खातीय, कधी कधी गटालाच मार खातीय, कधी फायनलला आली तर एक नंबर बसना, असं होतंय. मनाला धाकधूक राहते सारखी. आणि ह्यो बैल होता तेव्हा धाकधूक नव्हती ना मनाला. झोपली की गाडी आपली बसती या, भले मार खाल्ला तर खाऊन देणार, पण थोड्याफार फरकात मार खाते.
हां.
तर ह्यांच्या गाड्या खाते चकड्या चकड्या मार सीमेला, <laughs> वर जायची इच्छाच होत नाही पुढे, असा विषय. हे होता तो क्रेज वेगळी होती हो. त्यानं स्वतःच नाव केलं होतं त्याचं पाळण्याच्या जोरात.
त्याचं केलं, मालकाचं केलं.
मालकाचं केलं, सगळ्यांचं नाव केलं.
एका पायावर उभं राहून तो पाय दुखत असेल की पलीकडचा?
दुखत असणार की, त्याचा पाय दुखतो त्यो.
आहे ना?
मग आता बसतो त्यो एक अजून एक 5 मिनिटं उभा राहिला.
हां.
आता बसणार तो, बसायचं नादातच आहे.
म्हणजे जास्त वेळ उभा राहत नाही.
जास्त वेळ नाही उभा राहत, एक किती 10-15 मिनिटं उभा राहतो.
बाकी बसूनच.
बसतो. बसल्यानंतर म्हणजे दिवसात उठतो त्यो, एक 5-6 वेळा उठून बसत असेल.
हां. फक्त अंग बदली करणार.
अंग बदली करतो. तसं पण काय पाय पण टेकतो देऊ, पण बसतानाच टेकतो आणि उठतानाच टेकतो.
हां, हां.
बाकीचं काय त्याला अडचण नाही. काय झालं नेमकं आता काय कळणं झालं तिथं.
आणि क्या काय झालं? लई दिवसानं बैल लागला होता मला पण ह्यो.
आहे ना?
होय होय.
जुनी बैल कुठली झाली होतं?
जुनी बैल म्हणजे तेव्हा बिनजोड चालू होतं.
हां.
मोठा बैल एक व्हायचा, बारशा होता, सम्राट म्हणून एक होता, नंतर बाल्या म्हणून एक बैल होता. तरी बिनजोडच्या काळात माझ्याकडे 40-50 बैल झाली.
बंदीत?
हा, बंदी बैल कायम चार असतात माझ्याकडे. बैल नाही असं कधीच नाही. बैल नसला की मला गमतच नाही. बैल नाही असं नाही झालं माझ्या नादात का. बैल कायम आहे.
आता किती आहेत?
आता अजून तीन आहेत की सोडून.
बघूया का?
चला की.
ही मराठी शाळा आहे का?
हा, ही मराठी शाळा आहे. हंसाजीराव बळवंत पाटील.
आणि ह्या झाडाखाली नाक्या करा बैल येतात.
हा, इथं या वडाखाली असते ती बैल पत्री मारायला.
की रोजचे किती येतात हो तरी?
अहो, रोजची म्हणजे तरी 10-12, 10-12 असतात की रोज.
असते का?
असते सकाळी.
आता गुलालात कुठला राहतो?
आता बोला, ही दोन आहेत की, माणिकराव छोटा आणि पाखऱ्या.
हां, पलीकडचा माणिक का?
हा, हे छोटा माणिक सुरूल मधनं घेतलेला आपण.
ते बी देख नाही हो.
तिकडं नाव आहे बघा त्याचं अंगावर. तिकडं व्हिडिओ करा म्हणजे नाव येते. द्या का नाही बाई? आता दोन दाते.
दुसरा आहे हा?
हा, आता दुसरा आहे. आणि एक हा
ही कोणीकडची खरेदी?
ही सुरुलमधनं घेतला होता.
हां हां,
दिलीप नाना म्हणून आहे सुरुलचं, त्यांच्याकडनं घेतला ह्यो.
चांगल्या वळूची पैदास आहे होय.
हा, ते कुठला याच्याकडचा आहे का तर जतच्या तिथला आहे खोंड, तिने घेतला होता छोटा असताना. आणि तो पाखरे आपला.
तो किती जाते?
तो दोन दाती आहे, दोन्ही बी दोन दाती आहेत. हा.
मग दोघात स्पीड जास्त कोणाला?
दोघात स्पीड म्हणजे महत्वाचा विषय काय, तो कडनं पोहतोय दोन्ही खांदी आणि ह्यो आतनं पोहतोय.
हां, मग घरची गाडी किती वेळा पळवली?
नाही, घरची गाडी फेऱ्यालाच पळवतोय.
हां
अजून आट्यात घातली नाही, आता घालायची आट्यात, पण आता लगेच नाही, एक महिन्याभरानं घालायची गाडी. बैलांना जरा ट्रेनिंग घेतो ना फुल, आणि मगच घालू.
हां, पोरं किती असते ते?
पोरं म्हणजे इथं बैलाकडे चौघ जण असते ती.
हां,
ह्या चार बैलांच्यात ती चौघच बघते ती. आपण काय मैदान बिदान फक्त पायरा करायचा आणि सांगायचं उद्या मैदानाला जायचं आहे. त्यांचं ते सगळं ओके मध्ये करते ती.
बाकी काय आपण बघायचं नाही.
बाकी काय बघायचं नाही. पिकअपमध्ये बैल बिल भरून छकडा भरून ओके असते ती. आपण फक्त पिकअपमध्ये बसायचं आणि जायचंच मैदान.
नियोजन करते ते खट पोरं.
ही कोणीकडची खरेदी?
ह्यो पण सुरुलमधनं घेतला होता.
हां.
बारीक ड्रायव्हर म्हणून आहे सुरुलचा, त्याच्याकडे घेतला.
ही सिमेंटची पायदास आहे.
हाय का?
हा.
हा, का तर हा ते ड्रायव्हर काय म्हणला, त्याने ऍक्च्युली ती म्हैसूर बेंगलोरची गाडी आली होती, त्यातनं बैल घेतलेला तिने विकत. हा आला लक्षात. आता दुसरा झाला आपल्याकडे, पळतोय चांगला, राहतोय फायनलला.
राहतोय ना?
राहतोय. पाखरे ये.
छोटा माणिक मोठा बैल होणार बा.
हा, मोठा बैल होणार आहे, चांगला आहे का नाही? देखना बी बैल.
देखना होणार. तुम्ही वळू म्हणून चालू करताल असा बैल आहे तो. देखना आहे घट्ट शरीराचा. आणि हे पिलू?
ही पिलू घेतले.
हे हे. हे काय गाडीतलं आहे का?
ही गाडीतले घेतले. या.
हे जर नसेल फेरं बिरं काय?
नाही, झोपलाय फक्त.
हा.
झोपून झोपून चालवलाय जरा एक वेळा, अजून काय नाही. पुढच्या वर्षीच आता काय खेळ याचा बघायचा. चांगला आहे ना पिलू?
हो हो.
आता खाद्या जोरावर बघूया. आता Khillar Cow चालू झाल्यावर किती बैल बळावती ती बघतो.
बघता.
हा.
फक्त आता फोटो काढा आणि पुन्हा फोटो काढा, मग लगेच फरक कळेल तुम्हाला.
आता काय फोटो काढून ठेवणार की त्या आज.
समीर भाई, आपल्या बैलांच्या नाक्या करा यायचं, कधी येत आहे?
आता उद्या 7 तारखेचं मैदान झाल्यावर येतो, परवा दिवशी 8 तारखेला येतो.
8ला ना?
100%.
मग तिथं पुन्हा व्हिडिओ बनवून तिथं आहे ना, ती पुरी तुमची कला बघायची आहे मला आणि ते दाखवायचे.
दाखवतो की व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही सगळ्यांना दाखवा माझी कला. लई जणांची म्हणजे अपेक्षा आहे की समीर भैया कशा नक्क्या करतात बघायचंय त्यांना. ते बघतात माझे व्हिडिओ म्हणजे इन्स्टा विस्टाला छोट्या छोट्या, पण त्यांनी पूर्ण बघायचा बैल पाडण्यापासून ती बैल सोडण्यापर्यंत, म्हणजे काय करतात नेमकं, हे कशा पद्धतीत करतात असं. मग ते तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवा.
हो हो.
एक वेळा म्हणजे प्रेक्षकांची इच्छा पण पूर्ण होईल.
लय कला आहे, म्हणजे समीर भैयाकडे कला आहे नक्या कशा करायच्या.
हा.
आणि ते चांगला अनुभव आहे असं, म्हणजे ते 1-2 वर्षाचं काम नाही, लहानपणापासून आणि पिढ्यानं पिढ्या ते शिकलेले आहेत, म्हणजे वडिलांच्याकडून, आजोबांच्याकडून, त्यामुळे ती कला अवगत झालेली आहे.
हा. हा.
समीर भाई, भेटू मग नंतर. हा, चालेल, धन्यवाद.
100% भेटू. धन्यवाद.